फक्त एक सीक्रेट मसाला वापरून झटपट बनणारी चटकदार, मसालेदार आणि स्वादिष्ट छोले भाजी. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ वाया न घालवता वळूया रेसिपीकडे. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi Vlogwale Shraddha and Prakash. तर इथे मी काल रात्री काबुली चणे म्हणजेच आपले छोले भिजत घातले होते. तुम्हाला सकाळी भाजी करायची असेल तर हे चणे रात्री भिजत घालायचे. सकाळपर्यंत हे चणे छान असे उमळतात. आता हे चणे मी एका स्वच्छ धुतलेल्या पातेल्यात काढून घेऊन ह्यामध्ये तीन ते चार तुकडे दालचिनीचे टाकले. दालचिनीने खूप छान असा स्वाद येतो, परंतु तुम्हाला दालचिनी आवडत नसल्यास तुम्ही ही स्टेप स्किप करू शकता. आता हे छोले कुकरला लावून ह्याच्या तीन शिट्या करून घ्यायच्या. कुकरच्या तीन शिट्या होईपर्यंत आपण इथे बाकीची तयारी करून घेऊया. सर्वप्रथम तीन मध्यम आकाराचे कांदे स्वच्छ धुवून सोलून त्याचे तीन ते चार मोठमोठे तुकडे करून घ्यायचे आहे व हे मिक्सरला वाटून याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. आता स्वच्छ धुतलेले दोन मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो घ्यायचे व त्याचे तीन ते चार मोठे तुकडे करून हे तुकडे मिक्सरला लावून त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. पुढे सात ते आठ सोललेल्या लसणाच्या पाकळ्या घेऊन त्याचे बारीक बारीक असे काप करून घ्यायचे. आता पुढे अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेऊन तो स्वच्छ धुवून सोलून त्याचे उभे पातळ काप करून घ्यायचे. आता इथे आपण तयार करणार आहोत सीक्रेट मसाला. यासाठी अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा अख्खे धने, अर्धा चमचा बडीशेप, चार ते पाच दालचिनीचे तुकडे घालून मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे. ह्याच मसाल्याने आपल्या भाजीला वेगळी अशी चव येते. पुढे इथे मी एक नॉनस्टिक कढई स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे. ही कढई मंद गॅसवर गरम करण्यास ठेवायची आहे. कढई चांगली गरम झाली की ह्यामध्ये चार चमचे तूप घालायचे आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता. तूप चांगले गरम झाले की ह्यामध्ये दालचिनीचा तुकडा घालायचा. मग ह्यात जिरे टाकायचे. जिरे चांगले तडतडले की ह्यामध्ये तयार केलेली कांद्याची पेस्ट घालायची. ही कांद्याची पेस्ट हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत सतत परतवून घ्यायची आहे. मग ह्यामध्ये तयार केलेली टोमॅटोची पेस्ट घालायची. ही पेस्ट देखील चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायची आहे. टोमॅटोची पेस्ट शिजण्यासाठी साधारण सात ते आठ मिनिटाचा कालावधी लागतो. कांदा टोमॅटोच्या पेस्टला तेल सुटलं की ह्यामध्ये बारीक कापलेला लसूण टाकायचा आणि लसणाचा कच्चेपणा जोपर्यंत जात नाही तोपर्यंत तो शिजवून घ्यायचा.
मग ह्यात उभे पातळ कापलेले अद्रकचे तुकडे घालून ते देखील व्यवस्थित शिजवून घ्यायचे. ही ग्रेव्ही जर तुम्हाला जास्त ड्राय वाटली तर तुम्ही ह्यामध्ये पाणी टाकू शकता. इथे मी मिक्सरच्या भांड्यात पाणी घेऊन ते पाणी आपल्या ह्या ग्रेव्हीमध्ये टाकून ही ग्रेव्ही व्यवस्थित अशी मिक्स करून घेत आहे. मग ह्यामध्ये दीड चमचा तयार केलेला सीक्रेट मसाला टाकायचा. नंतर ह्यामध्ये अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि एक चमचा लाल तिखट टाकून हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. साधारण सात ते आठ मिनिटांमध्ये आपली ही ग्रेव्ही तयार होते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी असायला हवी. गरज वाटल्यास तुम्ही ह्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करून ही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आणि इथे आपल्या कुकरची ही तिसरी शिटी झाली आहे. आता ह्यातले दालचिनीचे तुकडे काढून घ्यायचे व हे शिजवलेले काबुली चणे ग्रेव्हीमध्ये टाकायचे. ह्यातले पाणी सुद्धा वाया न घालवता ग्रेव्हीमध्ये टाकायचे. ह्या पाण्याने ग्रेव्हीला छान असा फ्लेवर येतो. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून मीठ संपूर्ण भाजीला लागेल. इथे जर तुम्हाला वाटलं की भाजी जास्त पातळ राहिली आहे तर तुम्ही ह्यावर तीन ते चार मिनिटांसाठी झाकण ठेवून ह्या भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. साधारण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भाजीला कन्सिस्टन्सी आली तर समजायचं की आपली भाजी तयार झाली आहे. तर आता आपण वळूया आपल्या शेवटच्या स्टेपकडे, म्हणजेच गार्निशिंगकडे. तर गार्निशिंगसाठी इथे मी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर बारीक चिरून बाजूला ठेवली आहे. मग आता इथे सोललेला कांदा घेऊन त्याचे गोल गोल काप करून घ्यायचे आहेत. कापून झाल्यावर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे कांदे मोकळे करून घ्यायचे आहेत. आता एका सर्विंग बाउलमध्ये ही तयार झालेली आपली छोलेची भाजी काढून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की ही भाजी खूप अशी टेस्टी झालेली आहे. ही भाजी तुम्ही पुरीबरोबर, भटुऱ्यांबरोबर किंवा अगदी नुसत्या चपातीसोबत देखील खाऊ शकता. आता यावर वरून बारीक कापलेली कोथिंबीर भुरभुरायची आणि मग सर्वात शेवटी गोल कापलेले कांद्याचे तुकडे ठेवायचे. आणि अशा प्रकारे तयार झाली आहे आपली ही छोलेची भाजी. तर ही भाजी कशी वाटली हे आम्हाला लाईक, शेअर, कमेंट करून नक्की कळवा.
आणि अशा प्रकारे तयार झाली आहे आपली झटपट बनणारी स्वादिष्ट आणि चटकदार छोलेची भाजी.
तसेच आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.